झाल्या या असल्या वातावरणात कामच करू वाटत नाही भाऊ काही.
त्याचं काय एवढं टेन्शन घेतो, निवांत बसायचं. काय
बघितलं का बिनलाजी आहे का? अरे तुम्हाला ग्रामपंचायतचं काल काम सांगितलं होतं, काय नाही केलं ते पुढचं तेवढं एक तण काढा, पैसे घेतले आमच्या दोघं. हा काम करतो म्हणजे दारू पेले अख्ख्या गावात छद्यात हिंडले.
करता येईल ना मग.
हा
अरे करता येईल म्हणजे साहेब येणार उद्या परवा दिवशी, आणि तुम्हाला काच करता येईल महत्वाचं आहे.
आम्ही तुमचाच फायदा पाहतोय डेपुटी.
काय फायदा पाहिला?
हे पा, आम्ही काल कार्ड असतं, परत एवढं वाढ असतं,
हा
मग
परत पैसे घेतले असते, परत कापलं असतं. त्यापेक्षा म्हणलं थोडं जरा मोठं होऊन दे, एकदाच कापाव.
हा
याचे उगाच वावर पडीक पडले का?
एका दिवसात एवढं होत असतं का गावात?
अहो याच्यामुळे जे वावर पडीक पडले.
काल 500 नेले, झुलत झुलत आले झुले बैल हे.
अरे ज्याचं निदान खावा त्याचं तरी गाव. अरे तुम्ही ना, अरे निदान पैसे केले तेवढं तरी काम करायचं ना थोडंफार.
किती देऊन टाक पैसे, काय असेल जाऊन दे.
हा तो उरलेले 10 रुपये देऊन टाक.
10 रुपये
मग
अरे आप खाते तरी आपली 10 रुपये उरले मध्ये. अरे 500 500 दिले तुम्हाला.
मग उरलेत ना 10 रुपये.
हा
झाल्या नशाबंदीचा ठराव झालेला आहे ना, तुमच्या दोघांकरता आहे ना नसबंदीचा ठराव घ्यावा लागणार आहे सेपरेट.
ओ काय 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 बोल
काय
काय काय काय काय काय पैसे पैसे घेऊन काम नाही करी डेप्युटी यांना आहे ना.
आता.
तुम्हाला काय बोलावं रे बिनलाजा हो, तो साहेब जर यायचा नसता तुम्हाला दाखिल असता आम्ही. चल जाऊ दे, काय नादी लागतो काय एवढ्या 500 माड्या मारणार आहे का तुम्ही? हा
लोकांचे जे असल्यावर नका बोलू डेपुटी.
पैसे घेऊन उलटे बोलत.
नको आहे, नको आहे.
बघ जा, मला हाणून गेले तुला प्रेम आहे काय नो.
सध्या ना कवा हानी राव काही घेण्या देण्याचा आपल्याला त्याचा काही संबंध होता हाणायचा आता.
हा मग
पैसे डेपुटीने दिले होते ना आपल्याला. हा नाही नाही, यांना धडा शिकावं लागेल राव जायला आपल्याला.
होय श्याम्या, मा एक डोक्यात आलंय राव.
काय रे
त्या दिवशी तू आज वावरातली झाडं उपटली होती का?
आता गेले ना त्याचं काय आता उपयोग आहे त्याचा?
अरे मी एक तसं ठेवलं माझ्या सापराव.
काय सांगतो शाळेला यांना आहे ना आपण आहे ना त्याचे भजे खाऊ घालू भजे,
हा चल ना, आणि अख्ख्या गावात जाऊन देऊ मग.
मग कळण यांना आपली इज्जत घेतात ना.
हा हा साधारण का तर आपण थोडी थोडी घेतो तर म्हणतात गावात नाही श्याम्यान जाल्या पेतेत, श्याम्यान जाल्या पेतेत.
चल आता कळण गावाला मग. चल चल आता मजाच येणार रे.
हा कोण पेत ते? ए श्याम्या, मला तुला एक विचारायचे, थांब ना.
हा काय रे?
आपण चाललेत हे, पण याचे खरंच चढत का काय?
हा येडाय का तू?
हा
100% खात्री आहे तुला सांगतो मी याची. तू नुसता बघ फक्त. हा तुला बघायचंय?
कस काय? काय
हा तुला मी दाखवतो नमुना.
नमुना काय दाखी तू? नमुना कसं दाखीशील?
तू चल फक्त चल.
चल.
काय अण्णा बसले निवांत?
हा बसलो, जेवण झालं आता तवा. बरं आहे, बसलो की.
बरं आहे बा तुम्हाला वय.
हा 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 मग
हा भामाजी आपली जीव बिव घालती, आम्हाला काय असं भजव दिवस काढावं लागायचे. काय सांगावं तुम्हाला. बरं झालं भजवून आठवलं. गरम गरम भजी आहेत
हा गरम येत.
ए, नको नको, अरे मी जेवलोय आता श्यामा.
अण्णा. हा ये घ्या, हा ये का. अहो चाल त्या गाडीला पेंडी कुठं जड होती का अण्णा?
चालू अरे
हा
घ्या एक घ्या.
झालं, जेवलो होतो रे आताच मी आता
हा
खा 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 ना खा.
पोटभर जेवलो ना, मिरची ना
चांगली असती मिरची.
चांगले रे.
हा ते त्याचे याचे इथे ते आपले बेसन पिठाचे.
मग बेसन पिठाची. हा कांदा बेसन पीठ घालून केलेले चांगले.
नाही
कसे आहेत? मस्त आहे ना?
अजून एक
हा घ्या.
न.
घ्या, भारी आहे, घ्या खा तुम्ही.
का
येऊ का अण्णा? आम्हाला भूक लागलेली आहे, आम्ही खातो आता.
तुम भी क्या याद करोगे.
ए श्याम्या, अजून अण्णा चांगलं फिरतोय, अजून कस काय काय व्हायना?
अरे थोडा धीर धर, ते भजे सोपे नाहीत भाऊ, श्याम्याच्या वावरातल्या झाडाचे भजे आहेत ते. हा थोडा वेळ लागतो गुंगायला, तुला सांगतो काय होतं, एकदा खाल्लं ना आपण मग ते काय होतं, रक्त, मेंदू, हात, पाय सगळीकडे पसरायला वेळ लागत.
हा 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 ना,
बघ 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 बघ, झाला का नाही परिणाम?
ए पडलं. ए, त्याला म्हणा इकडे जायच्या ऐवजी इकडे जाय, घोटाळा व्हायचा.
आता नाही सुटत डेपुटी आणि सदाभाऊ आपल्या हातून झाली वे. चल कसा असर झालाय बघ.
चल लय खतरनाक आहे रे.
चल आता कुठं सापडायचं काय नको यांना आता.
हा सापडू सापडू दम.
हा, काय घेऊन चालले ते?
काय
काय नाही, काय
अहो दाखवा ना ते काहीतरी, मला खायचंच दिसलं.
भजे येते
भजे आहेत भजे.
अहो द्या ना मला, खाऊन बघू द्या ना, मला कुठं उपवास आहे आज खायला नाहीतरी.
नाही नाही नको नको.
अहो कश काय करता, जाईल माणसं आहे माझ्याकडे सदांकडे खातर एक भज द्या मला खायला.
आहे का तू?
काय?
हे बघ काय ना, तुला उद्या घेऊन येतो ना गरम भजी.
नाही नाही, मला आता खायचे.
नाही आमचे नाही ते, ते आणायला सांगितले आम्हाला, त्यांना द्यायचेत नेऊन आम्हाला.
हा
ते
असं ना,
हा मग
खवळते वजन करून पाहते, ते लोक लय डेंजर आहेत. हा भाज्याचा हिशोब करते एक एक भाज्याचा.
हलकट आहे तुम्ही दोघं जण. आता या तुम्ही माझी तर भजे चहा नाश्ता करायला, मग सांगते तुम्हाला.
अगं आणून देतो तुला उद्या भजी, हलकट
हा
नाही जा तिकडे.
नको म्हणू. हाय का काय काय बोलती बाई आपल्याला, ही द्यायलाच पाहिजे होतं ज्याला एक भजे, मग कळलं असतं.
नाराज झाली नसती ती.
अरे हे चालले तिकडे. सदाभाऊ डेपुटी डेपुटी तुम्हाला शोधतो होतो आम्ही.
अरे
हा
का बरं काय आलं?
काय नाही गेलतो फाट्यावर, थोडे भजे होते चांगले गरम गरम खाल्ले आम्ही बी.
हा
म्हणजे कुठं तुम्ही एवढे बोलले आम्हाला, उगं नको वाईट वाटलं, आमच्या भल्या करताच बोलता तुम्ही आम्हाला, आम्ही काम करायला पाहिजे होतं.
हा
हा आता कसं कळालं? अरे
आम्ही आहे ना उद्याच्या उद्या सकाळी ग्रामपंचायत बसलं गवत काढून टाकू साहेब यायच्या आधी.
सगळं. हा
आता आले का नाही याच्यावर बरोबर? तेवढं उद्या काम करा रे, नका बोलायला लावित जाऊ.
100%.
भजे
तुम्ही बी नाराज झाले होते ना आमच्यावर, नाराजी जावा म्हणून भजे घेऊन आलो
हा
भजे आणले.
आणि फाटून
वाटाणे घेऊन येत आहे,
हा
तुमच्यासाठी आणले स्पेशल.
कुठून आणले?
धरा फाटवून आपल्या.
फाट्याहून तुम्ही दरवेळेस चारे तर म्हणलं आता चारू त्यांना, आहे का नाही?
हा धरा सदा भाऊ घ्या
एक काम कर, आम्ही चाललो जेवायला सदा मी घरी.
हा हा
काय करू जेवायचे सांग ना सदा,
खाना.
हा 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 नाही नाही, अरे जेवताना दोन घास
अहो इथंच खाना डेपटी, इथंच खाना सगळे.
जेवणाबरोबर चांगलं लागते, आमची भूक मोड होईन घरी जावंच तर.
जादा खाते ना. कांदा बिंदा चिरू त्याला चांगला.
काय करतो आम्ही खातो आणि येतो थोड्या वेळाने, तोपर्यंत चालू करा काम.
बरं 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 चाल. हा हा काम चालू करू.
चला, आणि धन्यवाद भजी आणल्याबद्दल,
हा
हा नाही त्याच्यात काय
आभारी आहेत तुझे, आहे का नाही?
हा हा, चांगली भरपूर आहे आहे आहे.
चला जीव आहे बरं का आपल्या यांचा.
श्याम्या इथं खाल्ले असते तर बरं वाटलं असतं मग आपल्याला.
खातील खातील, आपण त्यांच्या पायथ्यावर राहू ना माग माग, घरी जाऊन आता खाणारच आहेत भजी.
हा
ला ला ली ला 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 ली ला ला ला.
ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ला.
डेपुटी उतरी पायातला तुमच्या. अयो हा चादर आंबे खाली टाकलेली आहे.
सध्या चादर कुठे रे माई? ला ला ली ला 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 ली ला ला ला. सध्या बुटकम काढा मा.
गाला गाला
फुटबॉल आहे फुटबॉल. ए काळे साहेब, काळे साहेब, राम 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 राम.
काय राम.
हे भारी माणूस आहे काळे साहेब.
हा हा.
पाहिलं का काळे साहेब?
बघा.
हा,
लोक रात्री पेट येत राहते तर दिवस यायला लागले दादा.
हा
अहो मला सांगा, आम्ही कधी मधी घेतो तर आम्ही
दोघं जिंकले,
हा
गावाला त्रास देत नाही, बरोबर आहे की नाही? आणि आज हे विचार करा तुम्ही, गावचे डेप्युटी सदस्य
मग
दोघं पण संगत आणि आपल्याला विरोध दाखवते
आणि दोघं संगच पेतेत आणि विरोध दाखवतेत, गावात बाटली काय आडवी करायची म्हणते, आदर्श गाव काय करायचं म्हणते, हा आणि हे पेतेत.
आणि दिवसा येते.
हे तुम्ही ना बदलाव केला पाहिजे, विचार करा तुम्ही.
आता बदलाव झालाच पाहिजे.
हा, गावात तुम्ही याच्यावर उठाव करा.
ला ला ली ला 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 ली ला ला.
डेपुटी खड्डा आहे गाव इथं.
राम राम. पाय नीट टाक सदा पडशील. ये ये. कस काय बाबा? राम राम. इकडं सदा कुठं जायचं?
आपल्याला देवळात जायचंय.
चल बाजूला बाजूला.
बसा डेपुटी, पाय पाय गाडी पडत
बस ए, गाडीवर माटी माग बस बस बस.
चावी नाही ना ते.
अरे चावी माया खिशात आहे, बस. माया कमराला दे रे.
हा बसलो मी, पण गाडीचा घेर पडा ना.
बसला का सदा? कुठे
जाम धरा डेपुटी माझे कंबर.
सदा?
गेले का?
इकडे रे, चल. लोकांची गाडी आपली नाही, चल.
आलो हा ना, लय वल्ल आलं.
पाय नीट टाक, पाय नीट, पाय नीट टाक.
हा
खड्डे कोणी केले रे?
खड्डे
बघितलं का सांगळे साहेब?
चाल इकडे इकडे चाल, इकडे चाल.
पहा
ग्रामसेवकामुळे खड्डे झाले.
गावचे सरपंच आणि बॉडी काय करती? हा डावळ्या दिवसा
हा, दिवसा ढवळ्या दारू पिऊन जर गावात हिंडायला लागले तर कसा विकास व्हायचा आपला विचार करा तुम्ही.
आपल्या गावाचा.
हे खड्डे बरं कसे खड्डे.
आता त्यांनाच पाहू द्या खड्डे कसे आहेत ते, पडू जरा खड्ड्यात.
मग हा
हा, पण तुम्ही विचार करा पुढच्या वेळेस मतदान देताना असले माणसं निवडून नाही द्यायचे आपल्याला. आणि उद्या तुम्हाला सांगतो गावात सभा भरवायची आणि यांच्या विरोधात आपल्याला सभा मिटिंग भरावं लागेल, सांगावं लागेल ग्रामसेवक भाऊसाहेबाला, परत बीडीओला जाऊन पंचायत समितीमध्ये.
हा
बरं का पाटील, तुम्ही बघितलं ना तुमच्या डोळ्यांनी? म्हणजे कसं असं माणूस म्हणतो ऐकलं सांग उद्या बरं का.
चल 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 ती जाती.
हा सकाळी झालं, चांगली फिरवली आपण त्यांची पण.
लय जिरवली लय तो पायात पाय वाटत चालली होती श्याम्या. अरे पण कुठं गेले?
ला ला ली ला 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 ली ला ला ला. अरे आपली जिगरी श्याम्या, ए जाल्या, आता तुला सांग का, मला हे गोरट्याला जे गाल आहेत ना ते लय आवडत.
जिगरी जिगरी. हा
इतका गोरा आपल्या गावात कुणीच माणूस नाही. याच्या पालीच्या पटावली
डेपुटी हे दोघ आहेत ना, हे दोघ कसे आवळे जावळेच, फक्त रंगात बदल झाला.
यो काळा आणि यो गोरा.
डेपुटी ह्यो गोर दिसतोय मला आणि ह्यो काळा आहे.
एक मिनिट, आपण त्यांना दोघाला विचारू, तुमच्यात गोरा कोण आणि काळा कोण आहे आम्हाला सांगा.
सारखीच आहेत आम्ही.
अं?
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, सांग ना, सांग ना पटकन सांग ना कोण आहे.
ए श्याम्या श्याम्या, यांना ना लय दारू चिडली, त्यांच्याकडून पैसे घे ना.
काय काय काय
डेपुटी
काय
कुचूर चाललंय?
पैसे द्या ना डेपुटी,
चाललंय खुसर
पैसे द्या ना, पैसे
खर्चायला लागत, खर्चाला पैसे.
कशाचे कशाचे? ए सध्या आपले मित्र आहेत, यांना पैसे द्यायला पाहिजे.
हा
पण माझ्या डोक्यात एकच आहे, यो काळा आणि यो गोरा सारखे झाले पाहिजे.
हा
मग कोणाला गोरा करू?
ते नाही गोरा व्हायचा, ह्यो काळा करू.
मग
अहो डेपुटी, अहो मी कसा काळा होईन?
हा यो गोरटा, याला काळा निळा करू, याला घे खाली, ये खाली, ये खाली, ये खाली, ये खाली.
याला
आता यो ना गोरा कर.
अहो, डेपुटी मारून झालं वाचून.
हा मारू नका बरे, गावात इज्जत घालता का आमची?
आम्हाला
हा येडे समजता काय आम्हाला तुम्ही? हा तुम्हाला काय वाटलं आम्ही खाल्ले काय ते भजे?
आम्ही गांजाचे भजे खाल्ले का?
होय.
अरे आमचे आयुष्य गेले गांजावाले, भांगीवाले, दारूवाले बघू बघू, आणि तुम्ही आम्हाला गांजाचे भजे खाऊ घालायला बघा आता होय.
अरे भाऊ लय हुशार आहेत आम्ही, तुम्ही किती पुढचे आहेत ना. सदा यांच्या डोक्यात काय होतं माहितीये का, आपल्याला असं खाऊ घालायचं, आपल्याला येडं करायचं आणि लोकांना सांगायचं हे बघा कशी येडे झालेत.
हा
तुमचा प्लॅन फसला बर का. सुधरा रे सुधरा बर का. एखाद्याने ते भजे खाऊन ना, अरे दिवस दिवस सुधरात नाहीत काहींना.
ते अन्नाचं काय झालं?
हा मागच्या वेळेस अण्णाने पार याच्यात गेलता ना, इरीत पारडा असताना तो तुमच्या नादानी त्याला भजे खाऊ घातले तर.
मग
हा अरे अशा दुसऱ्याचा बदला घ्यायच्या नादात आहे ना.
आज बी खाऊ घातलं होतं एक प्याला. अयो
हा
दे घ्या, दे घ्या ना
आयो भजे भजे
याला काय झालं आता? अरे काय झालं? भजे खाल्ले काय तो? भजे खाल्ले? अरे यांनी खरंच भजे खाल्ले. बघ बरं आता काय अवस्था झाली, काय अवस्था झाली.
अरे नको डेपुटी, नको.
कुठं खाल्ले भजे? किती खाल्ले?
चार कल्ले चार.
चला याला दवाखान्यात घेऊन जावं लागत. चल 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 चल.
दवाखान्यात घेऊन जावं लागेल. अहो त्याचा जीव किती की एक भजा इतका आहे.
अरे बघणार आहो यांना, मला परत सापडू दे, याला घेऊन चल. हसू नको, हसू नको, हसू नको.
चार भजे नाही झाले त्याच्या जीवाला. अगं बाय बाय, अरे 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 ठीक.
ए, ठीक आहे.
झालं काम?
कशाचं झालं आता, फॉर्म भरलाय, बघू काय होईल ते बघता येईल नंतर.
तू आहे ना कवा बी असंच करती, फार फॉर्म बिम भरून झाले आम्हाला सांगती.
हा
आधी सांगितलं असतं पटक्यान लगे पहिला नंबराला तू काम करून टाकलं असतं. होय रे झाले.
नामराला काय डायरेक्ट तिकडे घेऊन गेला असतो घरी आपण.
अ
मग काय
हा
शामराव, अहो कोणतंही काम मी करून झालं का मग तुम्ही म्हणता आम्ही केलं असतं, काय फायदा झाल्यानंतर?
असं कवा झालं? उलट तू चुकती, तू आधी काम करते मग आम्हाला म्हणती केलं झालं, मग आम्ही काय करायचं मधीच?
हा
मग
हा
खरंय खरंय, तुमचंच खरंय. आजपर्यंत कोणते काम सांगितले आणि तुमच्याकडनं झाले म्हणून हे झालं असतं.
झालं का आता? बघितलं काय झालं चोराच्या उलट्या बॉम्बा. म्हणजे आपण हिच्यासाठी किती करतो, हिला किंमत नाही.
किती हा नाही.
तुम्हाला तरी कोणती किंमत राहती? अहो एवढ्या योजना निघाल्या तेव्हाच एखादं घरी येतं ना माझ्याकडं, का तुला फॉर्म भरायचा का नाही?
आता या महिलाची योजना आम्हाला कश काय माहित होत्या?
काय सुगंधा,
बोला ना.
अरे हे तुझ्या दारापर्यंत ठीक होते, तू आता पारावर यायला लागली का? हा, यांची गावात काही चव नाही, उगाच तुझी बी जाईल ना.
अहो
चव नाही.
आबा
काय आबा?
चव नाही म्हणजे?
ते दारापर्यंत ठीक होतं, पण तिथं आता ही पारावर यायला लागल्यावर काय शोभा देतं का?
काय झालं काय पण काय म्हणजे काय?
हा
झालं काय म्हणजे?
अहो बाई सामान हक्क आहे, हा पुरुष सामान हक्क आहे.
मग
हा बसते 2 मिनिटं तर काय.
तुझा ऐक, तू अशी पारावर बसत नको जाऊ, गावातले लोक काय म्हणतील तुला?
अहो आबा, मी फॉर्म भरायला आली होती, हे इथं बसलेले दिसले, मग इथं आली 2 मिनिटं बोलत बोलत म्हटलं आता घरीच निघायचं होतं, त्यात काय एवढं, आता ओळखीचे म्हणून बसले
हे पण
हा
2 मिनिटं.
आम्ही तुला काही त्रास दिला काय, वाईट वक्त बोललो का?
नाही नाही नाही, काहीच नाही.
हा आबा तुम्ही म्हणजे असं बोलता कसं काय, मला सांगा ना तुम्ही.
हे बघ, यांच्या नादी नको लागू.
अहो नादी लागू नका म्हणजे आम्ही काय वाईटच का आबा, मला सांगा.
हे चांगल्याला कामाला लावते, गावातले प्रकरण यांचे गाजलेले.
ओ आबा काय बोलता तुम्ही,
काय हो काय हो, हा
नाही नाही, कोणत्या बायाकडे बघितलं आम्ही? सांगा ना, सांगा सांगा ना.
वाईट नजरेने सांगा ना तुम्ही.
हा?
अहो मी इथं 2-2 दिवस माझ्या बायकोच्या चेहऱ्याकडे पाहत नाही, सुगंधाला पाहिलं शिवाय तुम्ही म्हणता की
हा.
हा
बघितलं का आता?
म्हणजे तसं नाही, म्हणजे काय म्हणायचं मला की निखळ मैत्री आहे आमची,
सकाळ सकाळ. हा
हा,
तिच्यासाठी आम्ही ना अर्ध्या रातची सुद्धा कधी बी तत्पर राहू. तुला कोणी छेडलं, कोणी काही तुला बोललं, तुझ्याविषयी कोणी वाईट तुझ्या नजरेने जरी पाहिलं ना, डोळे काढून गोटा खेळू आम्ही त्यांच्या संग.
हा
हा
हा. मी तर
हे बघ, हे मला
अशी मैत्री आहे आमची. आणि तुम्ही उगा काही बोलाता म्हणजे आमच्यावर आरोप करता तुम्ही. मला सांगा, जाल्या झाला, जाल्याची बायको इथे किती वर्ष नांदत नाही, पण त्याचा तुम्ही कुठे आहे गावामध्ये बोबाटा की एखाद्या बाई संग लपड आहे किंवा कोणाला त्रास दिलाय, कोणाच्या घरात घुसलाय, आहे काय असं?
मग आहे का? हा
आबा तुम्ही आहे ना आमचं आहे ना म्हणजे गावामध्ये हे करताय.
नाही नाही नाही, तुम्ही लय नाही नाही, तुम्ही लय दूध आणि धुडलेले आहेत. एक लक्षात घे, हे बघ, एवढ्या आता तुझ्या समोरच मला तोंडावर पाडलं, एका दिवशी तुला तोंडावर पाडते हे गावात, आणि मग नको सांगू बाबा काय म्हणला म्हणून.
ओ आबा काही नका भडकून देऊ तिला आमच्याबद्दल. हा
काय काय करायचं ते करा. चाललं मी माझं.
आबा आपली जीभ आहे म्हणून काही नका बोलू, जा.
मग काय
हे बघ, माझं सांगणं काम आहे बाई, तुला जे
हा हा झालं झालं,
हा
करायचं ते कर, तुझ्या अलग ध्यानात.
खरंच आहे आबा तुमचं. हा
नंतर नको सांगू की आबा तुम्ही तिथं आले तरी मला का बोलले नाही. दारावरच ठीक आहे, तू पारावर नको येऊ.
हा जा.
चला चला.
चला जाते मी पण.
अरे तू पण चालली का? नाही आबा आहे ना.
नारळ बघ ना किती वाढ.
हो ना, एका झाडाला किती नारळ येत असतील?
मी टनाटन वर चढन. हे बघ
होय ठण कोण आहे गावात नाही?
ठुमकत चाललंय.
पुण्या गावात आलं पाखरू.
खुद खुद असतय गालात.
बाई थांबा की जरा.
थांबा ना.
म्हणजे कसं आहे त्याच की गावात कोण नवीन आलंय काय म्हणजे पाहिलं पाहिजे ना.
हा वळखलं पाहिजे ना आपल्याला. हा
म्हणून म्हणलं
का बाई सोडून राहिल्यात, बाई सोडून राहिली. बघ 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 बाईकड बघ बघ.
डोळ्यांचं लयच भारी वाटत. होय कस काय
बारीक
काही लाज वाटते का तुम्हाला?
सुगंध तू?
नाही नाही, दुसऱ्या गावातून पोरगी आली होती, अहो निर्लज्जम सदा सुखी, सकाळी तर नाही सांगत होते मला की मी बायकोशिवाय कुणाकडे वाईट नजरेने बघत नाही, सगळ्यांना ताईशिवाय बोलत नाही, तुझ्याकडे मैत्रीशिवाय दुसरं काही म्हणत नाही, कोणत्या बाईला मी कधी वाकड्या नजरेने पाहिलं नाही.
काय
आता काय चालू होतं?
काय गावात कोण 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 नवीन आले म्हणून पाहत होतो.
काय रे, काय चाललंय वाटायला? हा सुगंधाताई तुम्ही काय चाललंय वाटायला?
अहो डेपुटी बघा हे दोन टके. अहो मी कुठं ड्रेस घालून आज घरी चालले नाही रस्त्यानी पायी पायी, तर काय कसले कसले गाणे म्हणत होते, काय बघून हसतंय गाल.
नाही नाही, ते कुण्या गावाचं आलं
हा ना
काय
पाहत.
पाखरू.
लाज वाटते का यांना? तुम्ही सांगा बरं, या अशा लोकांमुळे आपल्या गावामध्ये कशी स्त्री सुरक्षित राहील? अहो सकाळी त्या आबांना सांगत होते, आम्ही बायकोशिवाय कुणाकडे वाईट नजरेने बघत नाही, आम्ही सुगंधताईशिवाय मी कुणाला ताई म्हणत नाही, आम्ही तिकडे एक मैत्रीण म्हणून बघतो. आणि अहो एखादी बाई जर गावामध्ये नवीन कुणी आली तर कशी घाबरून पळायची नाही. नवीन बाई दिसली तर पिसाईल कुत्र्यावर तिच्या माग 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 तोंड मारायला जात आहे दोघ जण.
अहो नाही हो, मी डेप्युटी गावाची काळजी घेत होतो.
नाही
कोणी गावात म्हणजे तोंड बांधून आली बाई म्हणून म्हणलं तोंडात तोंडात दाखवा कोण आहे
हा
हा का?
तुम्ही.
हा.
काळजी घेत होते म्हणून गाणं म्हणत मागं चालले होते.
बघा आता तुम्ही.
तुम्हाला बी आहे ना, तुम्हाला कळायला पाहिजे माणसं कशी आहेत. आता तुम्हाला कळालं, यांना जरा लांब ठेवा तुम्ही. अरे गावातल्या आई बहिणी इथं. अरे फक्त नुसतं म्हणायचं नाही की स्त्री शिकली पाहिजे, स्त्री वाचली पाहिजे. खऱ्या अर्थाने आता काय झालं माहितीये का, स्त्री शिकली पण स्त्री वाचली नाही. समाजात काय चाललंय, फक्त आपल्या घरातल्याच आई बहिणी सुरक्षित ठेवायच्या का? हा घरातच आपण फक्त बघतो, आपल्या आई बहिणीवर कुणी हात टाकला तर आपण कसे उठतो? हा तसं बाहेरच्या बी स्त्रीकडे बघा ना तुम्ही. आता मला सांग, ह्या गावातल्याच आहेत आपल्या, फक्त त्यांनी वेश बदलीला, थोडं तोंडाला बांधलं, तुम्ही लगेच टाक्यावणी चालू झाले. किती विचार करायची गोष्ट आहे की नाही? हे बघ श्यामा, नुसतं म्हणून उपयोग नाही की स्त्री सुरक्षित पाहिजे, स्त्री अशी पाहिजे, स्त्री तशी पाहिजे, त्याचं अनुकरण केलं पाहिजे. स्त्रीला आदर देणं, स्त्रीचा मान सन्मान राखणं आणि तिची सुरक्षा राखणं हा खरा पुरुषार्थ आहे बरं का. स्त्रीची छेड काढणं हा पुरुषार्थ नाही. स्त्रीला नुसतं मान सन्मान आदर नको, तिची सुरक्षा सुद्धा महत्वाची आहे श्यामा. त्याच्यामुळं आपल्या घरातल्याच नाही तर बाहेरच्या स्त्रिया सुद्धा आपल्यामुळं कशा सुरक्षित राहतात याकडे बघितलं पाहिजे.
अहो डेपुटी तुम्हाला सांगते, सगळेजण म्हणतात की मनुष्य प्राणी हा बुद्धिमान प्राणी. अहो कशाचा बुद्धिमान? ह्या बुद्धिमान मनुष्य प्राण्यांमध्ये एक स्त्री सुरक्षित राहू शकत नाही, एक पोरगी सुरक्षित राहू शकत नाही. अहो याच्यापेक्षा आपले प्राणी पक्षी ते बरे हो, ते करतात का असे एकमेकांवर अत्याचार? दुसऱ्या देशातून आलेले प्राणी पक्षी त्यांच्यावर अत्याचार करतात, यांना लाजा वाटायला पाहिजे. फुकट नाही यांच्या बायका यांच्या जवळ महिनाभर बी टिकत नाही. याची बायको तर 6 महिन्यापासून आली नाही आणि याची बायको दर 2 दिवसाला माहेरी पळते. अहो काय खरंय, घरच्याच बाईला इज्जत देत नाही तर बाहेरच्या बायांना काय इज्जत देते नाही. चला डेपुटी जाते मी.
आपण फक्त म्हणतो महिला पुढं गेली, महिला शिकली, पण अजून महिलाचे अन्याय आपण म्हणतो ते कमी झाले नाही. कोणी ना कोणी घरातल्या पुरुषांनी जरी नाही केले तरी बाहेरचा करतो, बाहेरचे नाही केले तरी घरातला करतो. त्याच्यामुळे अजून म्हणावं अशी स्त्री सुखी झालेली नाही.
समजलं का? समजलं समजलं तुला? तुला हा? तुला सकाळी म्हणलं होतं ना मी, हा, कसे आहेत हे नमुने?
काय आणून उपयोग नाही.
आलं ना तुला?
आबा.
अहो आबा, तुम्हाला माहिती का, मला काय माहिती होतं, पण मला वाटलं का की ते गावामधला आलेल्या एखाद्या नवीन व्यक्तीला तरी असं करणार नाही. बरं झालं ते मीच होते, दुसरी कोणी असती ना अवघड झालं असतं. जाते आबा मी.
आबा, हाणून मारून यांना उपयोग नाही. यांच्या स्वतःच्या मनाने जर सुधारले, स्वतःच्या मनापासून घेतलं तर खरी स्त्री सुरक्षित होईल. आणि स्त्रीचा आदर सन्मान मनापासून केला तर होईल. नुसतं बोलून आणि येऊन काही होणार नाही. त्याच्यामुळे आता तुम्ही काय करायचे ते तुमच्या तुम्ही ठरवा बरं का. आम्ही सांगणार नाही आता तुम्हाला. चला.
असं एवढं सांगणारा माणूस कोण भेटत नाही.
चला.
आणि स्त्रीला आपल्या धर्मात लय मोठं स्थान आहे. आलं का ध्यानात?
चला चला तुम्ही चला.
देवीची पूजा का म्हणून करता मग?
चला, काय सांगून उपयोग नाही. गाढवा पुढलं वाचली गीता आणि तो म्हणतो कालचा गोंधळ बाराच होता.
आणि कालचा गोंधळ बारा होता.
चला, काय करायचं ते करा.
नाक कापते हे आपले. तुमच्यामुळं गाडीला आम्हाला हे झालं.